कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
दापोली तालुक्यातील वादग्रस्त साई रिसॉर्टमध्ये चोरी झाली असल्याने मालक सदानंद कदम यांनी दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. साई रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी दाखल केलेल्या तक्रारीत दरवाजाचे कुलूप, वायरिंग तसेच अन्य वस्तूंची चोरी झाल्याचं म्हटलं आहे. दरम्यान रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी उच्च न्यायालयात अनधिकृत भाग स्वतःहून पाडण्याचे हमीपत्र दिले आहे. रिसॉर्टचा अनधिकृत भाग पाडण्या अगोदरच बंद साई रिसॉर्टमध्ये चोरी झाल्याने एकच खळबळ माजली, तर दापोली पोलीस या चोरीचा नक्की छडा लावतील असे सदानंद कदम म्हणाले. बहुचर्चित रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील मुरुड येथील साई रिसॉर्टमध्ये चोरी झाल्याचे समोर येत आहे. याबाबत साई रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मुरुड येथील हे साई रिसॉर्ट बांधल्यापासून बंद स्थितीत आहे. भाजपचे किरीट सोमय्या यांनी या रिसॉर्टची तक्रार दिल्यानंतर याबाबत रिसॉर्टच्या काही अनधिकृत बांधकामाबाबत उच्च न्यायालयात प्रकरण सुरू आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी या साई रिसॉर्टचा अनधिकृत असलेला काही भाग स्वतःहून पाडणार असल्याचे हमीपत्र मुंबई उच्च न्यायालयात दिले आहे. उच्च न्यायालयात दिलेल्या या हमीची पूर्तता करायचे असून संबंधित तक्रारीमध्ये झालेल्या चोरीचा तपास करण्याबाबतची तक्रार सदानंद कदम यांनी आज दापोली पोलीस ठाण्यात दिली आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.